A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्यावरती बोलायला लागला, ते पण अरे तुरे भाषेत, इतका तुम्हाला माज आला. आणि आज तुमच्या अंगावरती ज्या ब्रँडेड कपडे आणि ब्रँडेड चड्डा दिसतात ना, ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळे दिसते. दोन हजार एकोणीस ला तुम्ही जर माणसात आला नसता ना, आज तुम्हाला राजकारणामध्ये कोणी विचारलं पण कुत्रे विचारलं नसतं. हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळे झालं. आणि तुम्ही त्यांच्याबद्दल अरे तुरे बोलता काल. आमच्यामुळं मुख्यमंत्री, आपली क्षमता काय, आपली लायकी काय, आपण आपल्या लेवलला बोललं पाहिजे. मला काही मर्यादा आहेत, मी माझ्या लेवलला बोललं पाहिजे. तुम्ही त्यांच्यावरती घसरायला लागलाय. म्हणजे मी सगळ्या पार्ट्या चालवतो, म्हणजे उबाठा पण चालवतो, शपथचा राष्ट्रवादी पण चालवतो, अपचा राष्ट्रवादी पण चालवतो, आणि परत परत बोलत बोलत भाजप पण मी चालवतो. अरे आपण एवढे एवढे आहोत, भाजप पक्ष चालवायला तुमच्या सात पिढ्या याव्या लागतील. हे भाजप आहे. हे भाजपाचा अंदाज अजून कुणाला भाजप मधल्या पण लोकांना नाही. भाजप ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, भाजप ही नेत्याची पार्टी नाही आहे. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष तुम्ही काल परवा झालेले बघितले, एक तरुण पोरगा पंचेचाळीस वर्षाचा बिहार मधला या पार्टीचा अध्यक्ष होऊ शकतो. हे फक्त भाजपामध्ये घडतं, हे कुणाला माहित नाही. नरेंद्र मोदी साहेब येणार पार्टीमध्ये, पंतप्रधान होणार, हे कुणाला माहित होतं का? ही पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे. असं कुणी पण एक येडा गबाळा येईल मी म्हणेल पार्टी चालवतो, असं होत नसतं. अजून कोणाला अंदाज आला नाही पार्टीचा. आणि तुम्ही पार्टी जर भाजप चालवत होता तर मग इथं उमेदवार कसे काय उभा राहिले? तुम्ही तर बिनविरोध व्हायला पाहिजे होतं ना. आटपाडीमध्ये आणि विट्यामध्ये तुमच्या विरोधात भाजपचा उमेदवारच उभा राहायला पाहिजे होता ना. तुम्ही जर भाजप चालवताय, इतका चांगला गर्व चांगला नसतो आणि हे गर्वाचं घर खाली होईल, तुम्ही चिंता करू नका. भारतीय जनता पार्टी पूर्ण शक्तीनिशी तुमच्या बाजूला ठामपणे उभी आहे, तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. या तालुक्यामध्ये लोक वैतागले त्या पंचायत समितीच्या सत्ता कारणाला, जिल्ह्याच्या झेडपीच्या सत्ता कारणाला. आज अठरा अठरा वर्ष एक एक अधिकारी या पंचायत समितीमध्ये काम करतो. काय रे बाबा, कशासाठी तो अधिकारी तुम्हाला पाहिजे? वीस वीस वर्ष एकच अधिकारी, त्याचं काही लग्न लागलं का खानापूर पंचायत समिती सोबत? तो इथंच राहतोय, इथल्या लोकांना त्रास देतोय, इथल्या लोकांचा खडान खडा त्याला माहिती आहे. काय काय अधिकारी मोबाईलवरती डीपी ठेवतात, कसं काय रे?
पगार शासनाचा घेता आणि पुढाऱ्यांचे डीपी स्टेटसला ठेवता. आणि जर तुम्ही पुढाऱ्यांचे डीपी स्टेटसला ठेवत असाल, स्टेटस ठेवत असाल पुढाऱ्यांचे फोटो किंवा डीपीला फोटो ठेवत असाल, तर तुम्ही काम कोणाचं करताय? तुम्ही तिथं मसरावरती जाऊन राहा ना त्यांच्या घरी, पंचायत समितीत कशाला नोकरी करताय आणि सरकारचा पगार कशासाठी घेताय? या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्या तालुक्यातल्या सामान्य लोकांना झाली पाहिजे. आपण सर्व शक्तीनिशी आलं पाहिजे बाहेर. पावसामध्ये म्हणजे दादागिरी, कोण दादागिरी? हे दादागिरीला भिणारं गाव नाही. मी दोन हजार नऊ ला पण दादा उभा होतो, मला या गावानं प्रचंड मतदान दिलं, सामान्य लोक होती. मी दोन हजार चौदा ला उभा राहिलो, तुम्ही राहिला, ते पण राहिले, या गावानं मला भरघोस मतदान दिलं. मी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला उभा राहिलो, प्रचंड मतदान या गावातल्या लोकांनी दिलं. ही गावातली लोक स्वाभिमानी आहेत, ही भिणारी लोक नाहीत, घाबरणारी लोक नाहीत. आणि त्यामुळे या ग्रामपंचायतमध्ये चाललेला भ्रष्टाचार आणला आमच्याकडे समोर लोकांनी, त्याच्यावरती कारवाई होणार. जो कोणी भ्रष्टाचार करेल त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही, त्याला त्याची जागा दाखवणार. हे शासनाचे पैसे आहेत, हे लोकांचे पैसे आहेत, हे काय आमच्या बापजाल्याचे पैसे नाहीत. आम्ही आमदार असलो म्हणून आम्ही प्रतिनिधी आहोत, तुमचे मध्यस्थ आहोत. तुमचा निरोप सरकारकडे घेऊन जायचं आमचं काम आहे. सरकारने घेतलेला निरोप तुमच्याकडे आणून तुम्हाला पोहोचवायचं आमचं काम आहे. आम्ही काय मालक लागून गेलो का आमदार म्हणजे? या ज्या आविर्भावामध्ये जी लोक आहेत त्यांनी त्या आविर्भावातून बाहेर येण्याची आवश्यकता आहे. खानापूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की आपण आता एका विचारानं पुढे जाऊया. भारतीय जनता पार्टीचा विचार, भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपण हातामध्ये घेऊया आणि त्या ताकदीने पुढे जाऊ की खानापूर तालुक्यामध्ये विकासाचा डोंगर माननीय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये आपण उभा करू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.